खऱ्या बातम्या प्रसारित करणाऱ्या पत्रकार सैपन शेख यांच्यावर कट रचून हल्ला करणाऱ्यावर कडक कारवाई करण्यासाठी वरील विषयास अनुसरून निवेदन देण्यात आले की सोलापूर शहरात MD न्यूजचे संपादक व डिजिटल पत्रकार संघाचे अधिकृत सदस्य सैपन शेख यांच्यावर गुरुवारी दुपारी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हल्ला झाला. श्री सैपन शेख यांनी digital news web portal MD news 24 मध्ये गेल्या महिन्याभरापासून पंचनामा या मथळ्याखाली सोलापूर शहर आणि जिल्हा आरोग्य प्रशासनाचा गैरकारभार उघडकीस आणलाय. सोलापूर शहर आरोग्य अधिकारीपदी डॉक्टर राखी माने यांची प्रतिनियुक्ती नगर विकास मंत्रालयाने बेकायदेशीरपणे केली आहे. शहर आरोग्य अधिकारीपदी नियुक्ती किंवा प्रतिनियुक्ती करताना राज्य शासनाला किंवा महानगरपालिकेला वैद्यकीय क्षेत्रातील MBBS, DPH, MBBS, PSM असे शिक्षण घेतलेल्या डॉक्टरांची आवश्यकता असते. तरी देखील ही नियमावली डावलून नगर विकास मंत्रालयाने राखी माने MBBS ENT डॉक्टरांची प्रतिनियुक्ती केली आहे. याबाबत MD news मार्फत ही बाब सोलापूरकरांच्या निदर्शनास आणून देण्यात आली. सोलापूरकरांचे आरोग्य सुरक्षित ठेवण्याच्या बातम्या प्रसारित करत डॉक्टर राखी माने यांचा विरोध केला. डॉक्टर राखी माने शहर आरोग्य अधिकारी यांनी सैपन शेख यांना वेळोवेळी फोन करून बोलावून घेण्याचा प्रयत्न केला. गुंडांमार्फत धमकावण्याचा प्रयत्न केला. सोलापूर महानगरपालिकेत घुटमळत राहणारा गुंड प्रवृत्तीचा श्रीकांत गायकवाड यांच्यामार्फत देखील 8 दिवसापूर्वी धमकी देण्यात आली होती. 27 जून रोजी गुरुवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास शहर आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी कट रचून एका हस्तकामार्फत सैपन शेख यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतले आणि बातम्या बंद करण्यास सांगितले. काही वेळाने डॉक्टर राखी माने शहर आरोग्य अधिकारी यांनी श्रीकांत गायकवाड याला पाठवून दिले व शिवीगाळ व मारहाण करण्यास सांगितले. श्रीकांत गायकवाड हा मारहाण करताना आणि प्रसिद्धी माध्यमातून डॉक्टर राखी माने ही माझी मावस बहीण आहे असं सांगत होता. यावरून हे सिद्ध होतं की खऱ्या आणि योग्य बातम्या प्रसारित केल्याप्रकरणी पत्रकार सैपन शेख यांना मारहाण करण्यात आली. खरी पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांची मुस्कटदाबी शहरातील अधिकाऱ्यांमार्फत केली जात आहे. सोलापूर स्थानिक प्रशासनाने शहर आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने व मारहाण करणारे श्रीकांत गायकवाड यांच्यावर कडक कारवाई करावी अशी डिजिटल पत्रकार संघाची मागणी आहे. कारवाई झाली नाही तर सोलापुरातील सर्व डिजिटल पत्रकार मुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करावं लागेल याची नोंद घ्यावी. यावेळी डिजिटल मीडिया पत्रकार संघ अध्यक्ष जमीरभाई शेख, यशवंत पवार, इरफान शेख, उजेब इनामदार, शहानवाज शेख, याकीब मडकी, सादिक शेख, अल्ताफ शेख, अजमेर शेख, मोहसिन बागवान, अर्जुन चौहान, समीर अब्दिराजे, अशफाक शेख, बाबा शेख, प्रदीप चौहान आदी पत्रकार उपस्थित होते.
हां.
सोलापुरातील वेब पोर्टलचे आणि दैनिक सूर्योदय याचे पत्रकार असणारे आमचे सहकारी सैपन शेख यांच्यावर काल एक भ्याड हल्ला झालेला आहे. सर्वप्रथम त्याचा मी निषेध करतो. डिजिटल पत्रकार संघटनेचे पदाधिकारी असणारे सैपन शेख यांच्यावर काल एका गावगुंडाने, गायकवाड नावाचा एक गावगुंड आहे, त्यांनी ज्यांना त्याच्यावर हल्ला केला आणि हल्ला केल्यामुळे तो जखमी झाले आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते. एकंदरीत आपण बघताय की महाराष्ट्र राज्यामध्ये एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, हे कुठेतरी राज्य चालवण्यासाठी कमी पडत आहे का, असा एक प्रश्न पत्रकारांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. कारण पत्रकारांसाठी संरक्षणाचा कायदा केला जातो, पण पत्रकारांवर अन्याय होतो याच्याकडे शासन ढुंकूनही पाहत नाही. अशा शासनाला सुद्धा या माध्यमातून आम्ही निषेध करतो. आपण बघितलं असेल की डॉक्टर राखी माने असतील, त्यांचे पती असेल, हे सोलापूरला रुजू झाल्यापासून या ठिकाणी जे ना अशा प्रकारच्या अनेक घटना घडू लागलेल्या आहेत. काल सुद्धा सैपन शेख हे गेल्या 30 दिवसांपासून म्हणजे 33 दिवसांपासून त्यांची मालिका सुरू होती आणि या मालिकेच्या माध्यमातून सत्य बाहेर आणण्यासाठी ते प्रयत्न करत होते. अशा परिस्थितीमध्ये गायकवाड नावाच्या एका गावगुंडाने त्यांना गेल्या आठवड्याभरापासून त्यांना फॉलो करत होता आणि त्यांना सांगत होता की कुठेतरी हे डॉक्टर राखी माने यांची बातमी थांबवा, अन्यथा तुमचं बरं वाईट होईल. आणि त्यांना विकत घेण्याचा सुद्धा त्यांनी प्रयत्न केला, पण त्याच्या आमिषाला बळी न पडल्यामुळे आणि हा व्यक्ती कुठल्याच बाजूने ऐकत नाही म्हटल्यानंतर त्याचा जीव मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला आणि उलट पोलिसांनी मात्र ज्यांना सैपन शेख यांच्यावरच NC दाखल केली. हे एकंदरीत हे कशा प्रकारे राज्यात सुरू आहे, राज्यातील पत्रकारांची अशी अवस्था होत असेल तर सामान्य नागरिकांचा का हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आताच आम्ही कलेक्टर साहेबांना सांगितलंय की सैपन शेख यांच्यावर हल्ला करणारे आणि हल्ला करण्यासाठी भाग पाडणारे जे कोणी लोक असतील हे संघटित गुन्हेगारी कुठेतरी मोडून काढली पाहिजे. या माध्यमातून आम्ही डिजिटल पत्रकार संघटनेच्या माध्यमातून निवेदन दिलंय. येत्या 8 ते 10 दिवसामध्ये जर संबंधित जो कोणी गावगुंड गायकवाड असेल, तो आरोग्य अधिकारी असेल, त्यांचे मिस्टर असेल, यांची चौकशी होऊन जर कारवाई झाली नाही तर हा पत्रकारांचा लढा राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या घरापर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही, एवढं या माध्यमातून सांगतो. मी तेच सांगतोय की ते गायकवाड असेल, ते डॉक्टर राखी माने असतील आणि त्यांचे मिस्टर असतील, ह्या सगळ्यांचे फोन कॉल चेक करा, कॉल डिटेल्स काढा. एखादा गुन्हा घडला तर पोलीस यांना नाही तर लोकांचे कॉल डिटेल्स काढते, ह्यांचंही काढा ना. ह्याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे, नेमका यांचा हेतू काय होता, सैपन शेख याला पूर्ण जीवातूनच उठवण्याचा यांचा प्रयत्न होता का, हाही तपास करणे आता गरजेचं आहे.